नमस्कार, सातारवासियांना दिवाळीच्या शुभेच्छा. लाडू चिवडा महोत्सव कैलासवासी गुरुप्रसादजी सारडा यांच्या संकल्पातून हे चालू केलेलं आहे. आता दोन वर्ष झाले ते आमच्यामध्ये नाही आहे, तरी आम्ही व्यापारी पतसंस्थेमार्फत चेअरमन साहेब, सर्व संचालक मंडळ आणि सर्व कर्मचारी वर्ग यांच्या सहकार्यातून लाडू चिवडा दरवर्षाप्रमाणे यंदा पण आम्ही एकशे नव्वद रुपये किलो प्रमाणे सेल सुरू केलाय. आजपासून सेल सुरू केलाय. आपल्याला सर्वांना आव्हान आहे की लाडू चिवड्याचा लाभ सर्व समाजातल्या थरातले सर्व समाज, गोर गरीब, मोठे बारीक सर्वांनी त्याचा घ्यावा म्हणून बोलतो. आणि परत एकदा दिवाळीच्या हा आजपासून तेवीस तारखेपर्यंत सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
तेवीस तारखेला.
सर्व सातारवासियांना माझ्यातर्फे दिवाळीच्या शुभेच्छा.